रासायनिक अभिक्रियांचे वर्गीकरण करणे या प्रॅक्टिकलमध्ये आपण पाहतोय पाण्याशी चुनकळी बरोबर होणारी अभिक्रिया. रासायनिक साहित्य आहे कॅल्शियम ऑक्साईड, पाणी घेतलेलं आहे, बाष्पन पात्र एक घेतलेलं आहे. तर ह्या ठिकाणी हा प्रयोग आपण करूया. कॅल्शियम ऑक्साईड इव्हॅपोरेटिंग डिशमध्ये घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण पाणी ओतूया. बाष्पन पात्राला हात लावून पहा या ठिकाणी. या डिशला आपण जर हात लावून बघितला तर जाणवतंय आपल्याला, काय वाटतंय? गरम लागतंय या ठिकाणी. हे जे द्रावण आहे ते द्रावण कोणत्या रंगाचं तयार झालेलं आहे? पांढऱ्या रंगाचं द्रावण तयार झालेलं आहे. आणि याच्यातून प्रथमतः बाष्प बाहेर पडते आणि ही अभिक्रिया होत असताना सुसू असा आवाज आपल्याला येतो. तर या ठिकाणी ही जी अभिक्रिया आहे ती अभिक्रिया आपण बोर्डवर लिहिलेली आहे. कॅल्शियम ऑक्साईड पाणी याची अभिक्रिया झाल्यानंतर कॅल्शियम हायड्रॉक्साईड तयार होते. तर ही जी अभिक्रिया आहे ती संयोग अभिक्रिया आहे. त्याच पद्धतीनं ही अभिक्रिया होत असताना उष्णता बाहेर पडते, म्हणून ही उष्मादायी अभिक्रिया आहे. धन्यवाद.